झाला, पण खऱ्या अर्थानं आवाजाचे स्वर बंद झाले. खऱ्या अर्थानं कुणीतरी कोवळा अर्भक एक संख्येत कोकून रडत आहे याची जाणीव मला झाली आणि म्हणूनच त्या कोवळ्या अर्भकाला सहकार्य करण्या अपेक्षेनं चंद्रकेतू पुढे सरसावला. पुन्हा आवाज का बंद होतोय? काय आपण झालं असेल? बापरे, कोणी स्त्री खऱ्या अर्थानं त्या अर्भकाला त्याच्या संशयापासून रक्षण पाहते. होय, हे अघटित कृत्य थांबवायला हवं. आवाज का? कोण आहेस तू? सर्वांगाचं निरीक्षण करतोय. परमेश्वरानं या विश्वातील प्रत्येक स्त्रीचं तिळतिळ सौंदर्य एकत्र करावं आणि या भूतलावर आपल्या स्वरूपात ही सौंदर्याची खाण जन्माला घालावी अशी सुंदर स्त्री आमच्या नेत्रासमोर उभी राहावी. पण या सुंदर स्त्रीच्या हातून घडणारं हे अनुचित कृत्य मला मान्य नाही म्हणून थांबविलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतोय. पण माझ्या प्रश्नाचं मला उत्तर हवंय.
आपण फार सुंदर बोलला. या सौंदर्याची आपण स्तुती केला, म्हणूनच यावेळी मी आपल्याला धन्यता देते. पण माझं नाव रक्ताक्ष आणि मला लागलेली भूक आणि तहान ती शमविण्यासाठी या नवजात बालकाचं रक्त आणि मांस करत होते.
दोन शब्द आपल्या मुखातून बाहेर पडताय. आपल्या मुखातून निघणारे शब्द ते चंद्रकेतू ऐकले ते सत्य आहेत का? नाही विश्वास बसला. खऱ्या अर्थाने एक स्त्री तत्व आज खऱ्या अर्थाने एका नवजात बालकाचं रक्त पिण्यासाठी तत्पर ठरलं म्हणून आश्चर्य वाटलं. सांगा, कोण जबाबदार त्या निष्पाप जीवाला केला म्हणून या निष्पाप जीवाला खऱ्या अर्थाने त्याची जीवन यात्रा ही संपवून तुमच्या भुकेचं शमन करण्यासाठी तुम्ही त्या बालकाला इथपर्यंत आणला.
या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक मनुष्य प्राणी जन्माला येतो, तो आपल्या इच्छेप्रमाणे भोजन भक्षण करतो. त्याचप्रमाणे माझ्या इच्छेप्रमाणे मला आस लागली की या नवजात बालकाच्या रक्ताची आणि मांसाची, आणि ती आस परिपूर्ण करण्यासाठी या नवजात बालकाला मी भक्षण करण्याचं कर्तव्य करते.
रक्ताक्षी खबरदार, माझी ओळखी फारशी आपल्याला झालेली नाही. ज्या अयोध्येत सांप्रत तुमचा आता वास्तव्य आहे, या अयोध्येत खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्रांचं वर्चस्व आहे. अयोध्येतले राजे म्हणजे माझे काका प्रभू रामचंद्र यांचे बंधू सौमित्र म्हणजे लक्ष्मण यांचा कनिष्ठ पुत्र चंद्रकेतू म्हणतात मला. अयोध्येत आजपर्यंत कुणीही अनुचित कार्य केलेलं नाही. खऱ्या अर्थानं सत्याच्या आणि धर्माच्या वाटेने चालणारी अयोध्या, या अयोध्येचं प्रशासन, या अयोध्येच्या पुण्यवंत भूमीत आपल्याकडून कुठेही अधर्म घडू नये म्हणूनच मी आपल्याला विनंती करतोय. आपण एक स्त्री आहात, अर्थात स्त्री तत्वाला लाजणारं कृत्य आपण करू नये. चंद्रकेतूची विनंती ग्राह्य मानावी माझ्या अयोध्या सोडा.
आपण सहज बोलून गेला. या अयोध्येत कोणतंही अकृत्य आतापर्यंत घडलं नाही, पण मागील गोष्टीची आठवण मी करून तुम्हाला द्यावी असं मला तरी वाटत नाही.
मागील गोष्टीच्या आठवणी जास्त करू नका, अडका लक्षात ठेवा.
याच्याच मुळाशी तुला माझ्या भुकेचं शांतवन करण्यासाठी मी या नवजात बालकांना भक्षण करत असते वेळी आपण माझ्या कर्तव्यात व्यत्यय आणण्याचं कर्तव्य केला आणि यावेळी सहज बोलून गेला की या अयोध्येत आतापर्यंत कधी अधर्म घडला नाही आणि अधर्माचे पायबंद या अयोध्येत कधीही रुजले नाही. पण प्रभू रामचंद्राला वनवास त्याच्या मातेमुळेच घडला होता, तो अधर्म नाही का?
रक्ताक्षी, तुम्ही तरी हा प्रश्न मला करावा अशी अपेक्षा मला नव्हती, पण तरी सुद्धा हा प्रश्न तुम्ही माझ्यासमोर उपस्थित केला. खऱ्या अर्थाने या प्रश्नाचं तुमचं खंडन मी नक्कीच करेन, पण ज्यावेळी प्रश्न तुम्ही उपस्थित केला त्याआधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
असा कोणता प्रश्न?
ही वार्ता तुम्हाला कळली कशी?
माझ्या पितृदेवते
कोण तुझा कोण तुझी पितृदेवता?
हिरण्यमयी हा माझी पितृदेवता आणि दैत्य गुरु शुक्राचार्य ही माझी गुरुदेवता.
म्हणजे हा योगायोग माझ्या नेत्रासमोर उभा राहिला म्हणायला हरकत नाही. कारण ज्या हिरण्यमयानं या आमच्या पवित्र अयोध्येत अराजकता निर्माण केली, त्या हिरण्यमयाचा सेवा करण्याच्या उद्देशानं खऱ्या अर्थानं जबाबदारीचं कवच शिरोधार्य ठेवून हिरण्यमयाच्या सेवेलार्थ माझा करत असताना त्या हिरण्यमयाच्या आपण कन्या म्हणा म्हणून मोकळे झाला.
हो,
आणि म्हणूनच अयोध्येत ते अनुचित कृत्य तुम्ही करता, म्हणजे जसा बाप तशीही त्याची अर्धवट बिनडोक कन्या.
आपण दूषण देण्याचं कर्तव्य करता ते विचार करून द्या.
ऐका, दूषण नाही, विचार मी करूनच काय ते बोलतो.
हा
तुला जर शक्य असेल तर माझ्या शब्दाचं खंडन कर, प्रश्नाचं उत्तर देतोय मी. तुला अर्धवट म्हटलं, तू माझं काय ते कर.
हा,
मी तुला अर्धवट म्हटलं याच्या मुळाशी असणार कारण मी माझ्या वक्तव्यात शब्दान शब्द स्पष्ट करून तुला सांगणार.
कोणता प्रश्न?
पहिली गोष्ट, या अयोध्येत अधर्म घडला. तो अधर्म काय, तर एकवचनी, एकपत्नी, एक वाणी, मर्यादा पुरुष म्हणून जगविख्यात असणारे माझे काका प्रभू रामचंद्र यांना खऱ्या अर्थानं वनवासाला जावं लागलं असं आपण बोलून मोकळे झाला, बरोबर? वनवास माझ्या काकांनी निश्चितच भोगला. वनवासाला कारण काय ठरली आणि त्यामागं स्थित्यंतर काय उमटली याची प्रचिती मला वाटतं अयोध्येतल्यांनाच नव्हे तर आता साऱ्यांना आहे. कारण वनवासही आता संपला, ते त्या पुढे राम रावण युद्ध झालं त्यालाही स्थिरता आली. खऱ्या अर्थानं आम्ही विजयी ठरलो. पुन्हा अयोध्येच्या राजगादीवर माझे काका राजा म्हणून अधिष्ठित झाले. मग जगाला समजलेली वार्ता तुला समजली नाही, एवढे दिवस बाई होतीस कुठं तू?
कारण माझा जन्म झाला.
म्हणून म्हणालो, माझ्या काकांना वनवासाला जावं लागलं एवढं तुला कळलं, पुढचं तू जाणून घेतलं नाहीस म्हणजे अर्धवटच आलीस तू.
पण तू सहज बोलून गेलास, तू सहज बोलून गेलास की या अयोध्येत अधर्म घडला नाही आणि अधर्म घडला नाही तो अधर्म घडला हे मी तुला स्पष्ट करून दिला.
ऐक, आपल्याला जेवढं माहित आहे तेवढंच बोलायचं. हा,
एवढीच माझी चूक असेल तर हा अधर्म तुमच्याच अयोध्येत घडला होता
पण हा ऐक, याला अधर्म हे नाव कृपया देऊ नकोस.
का?
हा अधर्म नाही.
मग प्रभू रामचंद्रांकडून असा कोणता अनर्थ घडला होता म्हणून त्यांच्या मातेनं त्यांना वनवास घडविला?
ऐक, या विश्वात नियती ही एक स्त्री आहे. नियती स्त्री जरी असली तरी तिच्यावर प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं आधिपत्य आहे, हे मान्य आपल्याला?
कारण आम्ही परमेश्वराला मानतच नाही, कारण आमचा जन्म झालाय तो दैत्य घराण्यात आणि या विश्वाच्या ठिकाणी आमचं वर्चस्व आम्हाला प्रस्थापित करायचंय. आणि ज्या ज्या वेळी आपण अधर्म मानवाल, आमचा शेवट करण्यासाठी आमच्यावर शस्त्र उगाराल, त्यावेळी तुमच्या बरोबर आम्ही प्रतिकार करण्यासाठी सदैव तत्पर ठरू.
आता प्रतिकार करून पळवाटा शोधू नकोस, प्रकरण स्पष्ट केल्याशिवाय जागा सोडू नकोस.
मुळीच नाही. तू विचारलीस प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी खंबीरपणे उभी आहे.
मग मी तुला तुझं प्रकरण स्पष्ट करून सांगत होतो, मग प्रतिकारासाठी हे करेन ते करेन हे आधी का नाही सांगितलं?
याच्या मुळाशी कारण आहे, कारण आमचा जन्म झालाय तो दैत्य घराण्यात.
काय ते मला का सांगतेस तू?
याच्या मुळाशी
तू कुठेही जन्माला ये, कुणाशी काही कर, माझा संबंध पोचत नाही. माझ्या हा.
चंद्रकेतू तू सहज बोलून गेला, कारण दैवी तत्व म्हणून बोललास म्हणून सांगितलं आम्ही दैवी तत्व मानतच
तुम्ही देवाला माना, दैवी तत्वाचा अववेद करा, काय हवं ते तुमचं तुम्ही करून घ्या. पण मी काय म्हणतोय, नियती ही एक स्त्री आहे. या नियतीरूपी स्त्रीवर प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं अधिपत्य आहे की नाही?
आहे.
मग आता कशी जागेवर आली? प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं अधिपत्य आहे. या प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वरानं या नियतीरूपी स्त्रीला एक वचन दिलंय. ते काय म्हणून मी विचारणार नाही, ते मी सांगणार घाबरू नको. प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वरानं या नियतीरूपी स्त्रीला वचन दिलंय की मी तुझा कोणत्याही कार्यात हस्तक्षेप करणार नाही. म्हणून नियती जो न्याय करेल आणि काळ जो कायदा मान्य करेल तो या विश्वात देवादिकांनाही खोडता येत नाही, तिथं सामान्य मानवांना खोडण्याचा तर अधिकारच नाही. आता राहता राहिला प्रश्न अयोध्येतल्या अधर्माचा, हे प्राप्त होतं आणि ते कसं हे सुद्धा मी तुला पटवून सांगणार, पण त्याआधी तू म्हणशील हे तुला कसं आदलं कळलं ते आधी स्पष्ट करून सांगतो. रक्ताक्षी आई, तू म्हण म्हणालीस अयोध्येत अधर्म झाला कारण आमची खऱ्या अर्थानं आजी आजी म्हणूया, बरोबर ना? कारण कैकई यांनी खऱ्या अर्थानं माझ्या आजीनं कैकईनं खऱ्या अर्थानं आमच्या काकांना वनवासाला पाठवण्याचं किती खऱ्या अर्थानं सहाय्यभूत ठरली असं जग म्हणतंय. पण त्याआधी एक घटना घडली, ती घटना या विश्वात तुला माहीत आहे की नाही मला माहित नाही, पण बऱ्याच जणांना माहित नाही. आता तो बोललीस म्हणून त्याचा उलगडा करतोय. या विश्वात खऱ्या अर्थानं विश्वाची उत्पत्ती करते देवता म्हणजे ब्रह्मदेव.
या ब्रह्मदेवांना त्यांच्या हृदयात खऱ्या अर्थानं एक दृष्टांत झाला होता. त्रेता युगाच्या प्रारंभी जेव्हा राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, त्यांचे वडील किंबहुना त्यांचे आजोबा हे कोणच अजून जन्माला आले नव्हते, त्यावेळी दृष्टांत झाला होता. आणि त्या दृष्टांतात त्रेता युगात घडणारं जे आता जगप्रसिद्ध झालं ते रामायण हे एका श्लोकात त्या दृष्टांतातून ब्रह्मदेवांनी रेखाटलं. हे रेखाटलेला दृष्टांत रूपी खऱ्या अर्थानं एक श्लोकी रामायण म्हणून या विश्वात प्रसिद्ध झालं. तो श्लोक क्रौंच पक्षानं वाल्मिकी ऋषींना सांगितला होता आणि वाल्मिकी ऋषींनी तो त्या श्लोकाचे खऱ्या अर्थानं शंभर भाग केले आणि खऱ्या अर्थानं वाल्मिकी ऋषींनी प्रभू रामचरित्र जे रामायण म्हणून रेखाटलं. खऱ्या अर्थानं आमचे बंधू म्हणजे कुश लव माहीत असतील तुला, नाही मला माहीत नाही, आई माहीत आहेत का?
ज्ञात आहे.
हा, मग त्या कुशलवांना खऱ्या अर्थानं त्याचं मार्गदर्शन केलं होतं, त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला कळलं. तो श्लोक कोणता ते तुला सांगतो. आदौ राम तपो वनाधि गमनम हत्वा मृग कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम बाली निर्दलनम समुद्र तरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एक श्लोकी रामायणम. या एका या एका श्लोकात संपूर्ण रामायणाचं सार हे नियतीनं म्हणजे दृष्टांत स्वरूपात आलेल्या ब्रह्मदेवाच्या लेखणीतून एका श्लोकात खऱ्या अर्थानं राम आणि जन्माला येण्या अगोदरच रेखाटलं गेलं होतं. त्यामुळं काही काही मातेनं खऱ्या अर्थानं जे कृत्य केलं ते अधर्माचं नाही, तो नियतीचा आणि नीतीचा फेरा होता. त्यामुळं पवित्र पावित्र्यानं नटलेली माझी अयोध्या, या अयोध्येला अधर्माचं जर नाव देशील तर तुला तसा सोडणार नाही, घाम काढूनच बाहेर काढीन.
चंद्रकेतू, आतापर्यंत तू सहज बोलून गेलास की या अयोध्येत अधर्म घडला नाही आणि यावेळी तुमच्या अयोध्येत हा अधर्म घडला तर तो अधर्म नव्हे तर सत्याचे पुरस्कर्ते तुम्ही आहात असं तुम्हाला वाटतंय.
हम्म. हा,
पण यावेळी मी म्हणे मी हे कृत्य करते ते सुद्धा माझं सत्याचंही असेल, कारण मानवाला भूक लागल्याच्या नंतर भुकेचं शांतवन करणं हे मानवाचं कर्तव्य आहे आणि तरच मी कर्तव्य करते, यात माझं काय चुकलंय?
कसं काय? आता नेमकं तू काय बोलतेस तुझं तुलाच कळत नाही. मानवाला भुकेची गरज आहे आणि मानवांना भुकेसाठी काही करावं असं तू म्हणतेस, पण तू आल्या आल्या सांगितलंस तू मानव नाही, हिरण्यमय दानवाची कन्या. तू नक्की कोण?
दानवाची कन्या असली तरी सुद्धा
मग मानव की दानव सांग आधी.
दानवाचा जन्म झाला तरी सुद्धा एक लक्षात ठेव,
हा, आता आता ऐक, हिरण्यमय दानवाची तू कन्या, हे तू बोलून मोकळी झालीस. त्यामुळं या अयोध्येत येऊन एका बालकात जर रक्त पिण्यासाठी तू तत्पर ठरलीस, मला सांग, जर हे रक्त तू पिलं नस नसतस तर काय उपाशी मरणार होतीस? काय रक्तावरच आहेस का?
कारण आमचं भोजनच ते.
रक्त भुकेचं सांत्वन करण्यासाठी एकच पर्याय आहे का?
होय, आमच्यासाठी हाच पर्याय आहे.
कसा काय?
कारण तुमच्या या मरक मानवातील मनुष्याचं रक्त प्राशन करणं आणि भुकेवर सांत्वन करण्यासाठी मांस भक्षण करणं हेच आमचं कर्तव्य आहे.
थोडक्यात काय, आम्ही धर्माचे आम्हाला अधर्मी म्हणून कलंकित करता आणि तुम्ही अधर्मी स्वतः ते धर्म म्हणून मोठेपणा गाजविता. नेमकं तू काय करतेस याचा विचार कर. भान ठेवून माझ्याशी बोल, नपेक्षा ऐक. माझी मर्यादा मला सोडायची नाही, कारण तू एक स्त्री आहेस. अर्थात तू जसा मला प्रश्न केलास तसा तुला उलटा प्रश्न करून तुला अडपिणं हे माझ्या तत्वात बसत नाही. मी आजपर्यंत ते केलं नाही आणि माझ्या पित्यानं मला ते शिकवलेलं नाही. तेव्हा मी तुला काय सांगतोय, ते तू कृत्य करतेस ते कृत्य माझ्यासाठी अनुचित होय. तेव्हा माझी अयोध्या सोड. अयोध्येतील या कोवळ्या अर्भकानं काय तुझा अपराध केला म्हणून त्यांची जीवन यात्रा या वयात तू संपवते.
वाटेल ते झालं तरी चालेल, हे कृत्य मी थांबविणार नाही. माझ्या भुकेच्या शांतवनासाठी या नवजात बालकांचा भक्ष मी नक्कीच आत्मसात करेन.
समजा समोरचा आपण एक स्त्री आहात, अर्थात स्त्री असून सुद्धा स्त्री जातीच्या मर्यादेचं जर उल्लंघन करत असाल तर अयोध्येतील तमाम बालकांच्या रक्षणार्थ हा चंद्रकेतू हाती तारे घेतोय.
पण यावेळी हाती तारणी घेतली असेल तर यावेळी तुझा सर्व नाश करण्यासाठी, हा तुझा कुटीला हात पाडण्यासाठी, ही राक्षस कुटीला लाव कपटी भाव करला.
तसा तसा आणि ठोसास ठोसा युद्धाचं आव्हान.
आ बापासारखी वागू नको, फुकट जाईल जाशील तू. पापासारखी वागू नको, फुकट जाशील तू. दोन दिवसात जीवन येड्या, काय कमवशील तू. दोन दिवसात जीवन येड्या. आहा, भक्ती मार्ग सोपा करून जग हे दाखवसी, भक्ती मार्ग सोपा करून जग हे दाखवसी. अविचाराने वागसी तू फुकट रे मरसी, अविचाराने वागसी तू फुकट रे मरसी. पापासारखी वागू नको, फुकट जाशील तू. दोन दिवसात जीवन येड्या, काय कमवशील.
सावधान.
आहा.
यावेळी मला प्रतिकार करण्यासाठी तू तत्पर झाली आहेस, पण मी माझं कर्तव्य मुळीच थांबविणार नाही.
काय करणार आहेस?
या मला प्रतिकार केलेल्या मूर्तीचा एक ना एक दिवस नक्कीच प्रतिकार करेन.
या पोराच्या सर्वांगाचं निरीक्षण करतोय. हिला हिला बराच उपद्रव केलेला आहे.
आ
अपघाते प्राण चंद्रकेतू तुला वाचवायचा आहे. कोण आहे तिकडे? आणि त्यांना पाचारण करा.
आ.